Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दहा पोलीस निरीक्षकांच्या जिल्हाबाहेर बदल्या. तीन पोलीस निरीक्षक कार्यकारी पदावर. जिल्ह्यात नव्याने नऊ पोलीस निरीक्षकांची नियुक्ती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर यांनी नाशिक परिक्षेत्रातील पोलीस निरीक्षकांच्या बदल्या केल्या आहेत. तीन वर्षांपेक्षा अधिक काळ जिल्ह्यात असलेल्या पोलीस निरीक्षकांना परिक्षेत्रातील इतर जिल्ह्यात नियुक्ती देण्यात आली आहे. यात तोफखाना आणि कोतवाली पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांसह दहा जणांच्या जिल्ह्याबाहेर बदल्या झाल्या आहेत. तर तीन पोलीस निरीक्षकांना जिल्ह्यातच अकार्यकारी पदावर नियुक्त करण्यात आले. जिल्ह्यामध्ये नऊ नवीन पोलीस निरीक्षक बाहेरील जिल्ह्यातून नियुक्त करण्यात आले आहे. यामध्ये अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक चंद्रशेखर यादव यांची धुळे, तर तोफखाना पोलीस ठाण्याचे साळवे यांची जळगाव या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.